ठिय्या मारलेल्या पुरामुळं कुरुंदवाड परिसरातील शेतकरी हवालदिल, शासनानं ऊस नुकसानीची मदत जाहीर करावी. महापुरामुळे ऊस व खरीप पिकांच्या झालेल्या नुकसानीची मदत शासनानं तात्काळ जाहीर करावी अशी मागणी कुरुंदवाड येथील प्रगतशील शेतकरी रावसाहेब उगारे यांनी केली आहे. जुलै वीस तारखेपासून धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे शिरोळ तालुक्यातील कृष्णा, पंचगंगा, दूधगंगा, वारणा या नद्यांची पाणी पातळी वाढल्यानं शिरोळ तालुक्यामध्ये महापुराची परिस्थिती निर्माण झाली आहे. गेल्या पंधरा दिवसापासून शिरोळ तालुक्यातील शेती पाण्याखाली गेली आहे. पाण्यामुळे पिकं कुजू लागली आहेत. कोट्यावधींचं शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. ऊस व खरीप पिकांच्या झालेल्या नुकसानीची मदत शासनानं तात्काळ जाहीर करावी अशी मागणी कुरुंदवाड येथील प्रगतशील शेतकरी रावसाहेब उगारे यांनी केली आहे.
कुरुंदवाडचा रहिवासी असून कुरुंदवाडमध्ये माझी दहा एकर जमीन आहे. त्यापैकी आठ एकर ऊसाचा शेंड्यासकट संपूर्ण बुडून गेलेला आहे. तर त्या आठ एकराचं किमान पन्नास टन चाळीस टन धरलं तरी बी चार पाचशे टन ऊस होतोय. कमीत कमी पन पंधरा लाख रुपये मला वर्षाकाठी येत होते. त्याचा खर्च एकरी सत्तर हजार जर धरलं तरी बी सात आठ लाख रुपये खर्च येतो एवढं पिकवायला. या तीन वर्षामध्ये लागवडीचे दर भरमसाठ वाढल्यामुळं, खर्च वाढल्यामुळे ऊसाचे रेट मात्र तेवढेच आहेत. काय आणि इथून पुढे आता नदी उतरल्यावर आता माझ्या रानात वीस तारखेला पाणी आलंय. काय आज चौदा पंधरा दिवस झाले, अजून किती दिवस पाणी उतरतं याचा अंदाज नाही. शेवटी ते तोडून काढायला सुद्धा पैसे कुठून आणायचे ही आमची परिस्थिती झालेली आहे. आणि एवढी नुकसान होऊन शासन जर तुटपुंजी मदत देणार असेल तर त्यात काही उपयोग होणार नाही. आज जनावरला वैरण नाही, ते घरात बसलंय काय. आणि हे असंच जर कायम पाणी जर आलं तर शिरोळ तालुक्यातील शेती संपूर्ण नष्ट व्हायच्या मार्गावर आहे. त्याला शासनानं जरूर ते विचार करून किमान एकरी दीड लाख रुपयांना मदत मिळावी ही आमची अपेक्षा आहे. तरच आम्ही जगतो, नाही तर भविष्यात आम्हाला जगणं हे कठीणच होणार आहे.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.